उमेदवारांनी फॉर्म भरण्याची तीन वाजतापर्यंतची जी निर्धारित वेळ आहे ती संपल्यानंतर सुद्धा एबी फॉर्मचं वाटप भाजपतर्फे काल करण्यात आलं असा आरोप सातत्याने होत राहिलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची एक घटना समोर आली, जेव्हा महेश अंकुश अलकुंटे नावाचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना तीन वाजून अठरा मिनिटांनी बाहेरच्या काही लोकांनी एक डॉक्युमेंट असलेलं फाईल इलेक्शन ऑफिसरच्या प्रिमायसेसमध्ये खिडकीतून त्यांना सप्लाय केलं. आता या संदर्भात तक्रार करण्यात आली. सोलापूर काँग्रेसचे जे प्रमुख आहेत चेतन नरोटे यांनी याबद्दल तक्रार संबंधित निवडणूक अधिकारी अंजली भरोड यांच्याकडे केली, परंतु अंजली मरोड यांनी याची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि त्यांनी भाजपचीच बाजू घेणारे जस्टिफिकेशन स्वतःच तयार करून तशा प्रकारचं लेखी उत्तर सुद्धा दिलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्या लेखी उत्तरात त्यांनी हे मान्य केलेलं आहे की चेतन नरोट नरोटे यांनी केलेला आरोप बरोबर आहे आणि भाजपचे महेश अंकुश अलकुंटे यांना काही जणांनी तीन वाजून अठरा मिनिटांनी फाईल दिल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसते. तीन वाजता दारं बंद झाले पाहिजे आणि तीन वाजता नंतर कोणालाही आतमध्ये प्रवेश नसला पाहिजे. तीन वाजतापर्यंत आलेल्या लोकांनाच अर्ज भरण्याची परमिशन कायद्यानुसार दिलेली आहे आणि तशी कार्यपद्धती असणारे आदेश सुद्धा राज्य निवडणूक आयोगाने सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांना पाठवलेले आहे. परंतु अंजली मरोड यांनी स्वतःचेच नियम लावले की काय अशी शंका निर्माण होते, कारण की असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे.